बेल्हे विविध कार्यकारी सेवा सहकारी सोसायटीच्या धान्य गोदामाचे झाले भूमिपूजन. महाराष्ट्र राज्याचे सहकार आयुक्त दीपक तावरे साहेब, पुणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे संचालक व कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती संजयराव काळे, पुणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे विद्यमान अध्यक्ष दिगंबर दुर्गाडे, उपाध्यक्ष सुनीलजी चांदेरे, संचालिका पूजाताई बुट्टे, जिल्हा सहाय्यक निबंधक प्रकाशजी जगताप, तालुका सहाय्यक निबंधक गजेंद्र देशमुख यांच्या उपस्थितीमध्ये बेल्हे विविध कार्यकारी सोसायटीच्या धान्य गोदामाचे उद्घाटन संपन्न झाले. बेल्हे विविध कार्यकारी सोसायटीला 107 वर्ष पूर्ण झाले. संस्थेच्या विविध योजना शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्याचं काम या संस्थेचे सचिव बाळासाहेब गुंजाळ करत असून उत्तम सेवा करत असल्याने उपस्थित सर्व मान्यवरांच्या हस्ते व विशेषतः सहकार आयुक्त दीपकजी तावरे साहेब यांच्या हस्ते बाळासाहेब गुंजाळ यांचा विशेष सत्कार करण्यात आला. उपस्थित सर्व मान्यवरांचा बेल्हे विविध कार्यकारी सोसायटीच्या सर्व संचालकांनी सत्कार केला. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक बेल्हे विविध कार्यकारी सोसायटीचे संचालक जयवंत शेठ घोडके यांनी केले, तर सूत्रसंचालन संचालक चंद्रकांत गुंजाळ यांनी केले, तर आभार या संस्थेचे संचालक अतुल भांबेरे यांनी मानले. अशा पद्धतीने बेल्हे विविध कार्यकारी सोसायटीमध्ये मानाचा तुरा रोवला व धान्य गोदामाचे भूमिपूजन सहकार आयुक्तांच्या हस्ते पार पडले. ब्युरो रिपोर्ट, शिवनेरी संवाद, बेल्हा.
हरि ओम नमो देवता नमो नमः. पुंडलिक विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम. जय माऊली ज्ञानेश्वर भगवान की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय.
या पूजाताई. चेअरमन, चेअरमन कुठे आहे? सोसायटी चेअरमन इकडे, इकडे, इकडे. हा, MD साहेब घ्या तुम्ही पण. हा, MD chairman पुढे या.
देशमुख साहेब.
इकडे बघा.
देशमुख साहेब या पुढे. घ्या साहेब, घ्या साहेब, घ्या घ्या तुम्ही घ्या. हो घ्या.
घ्या साहेब, तुम्ही घ्या.
सभापतींनी घेतलं.
हो.
चेअरमन लगन लावा. सभापती साहेबांनी घेतलं.
घेतलं, घेतलं, घेतलं. तुम्ही आता बघा.
सुमित, जा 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 पुढे जा. थांबा. हो दाजी, या पुढे या. हो चला चला चला. अहो, सगळ्यांना मान द्यायचा असतो आपल्याला, ती नाही किंमत.
अडचणी असतील किंवा इतर काही प्रश्न असतील, ज्यांनी खऱ्या अर्थाने ते सोडवण्याचं काम करीत असतात, असे पुणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे संचालक व कृषी उत्पन्न बाजार समिती सभापती व आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष आदरणीय माननीय संजयरावजी काळे, सहकारी बँक पुणे, की ज्यांनी आशिया खंडामध्ये आपल्या पुणे जिल्हा बँकेचे नाव उज्ज्वल केले, साहेब यांचा सन्मान संस्थेचे संचालक सन्माननीय यांना विनंती करतो की आपण चांदोरे साहेबांचा सन्मान करून घ्यायचा आहे. सोडण्याचं काम साहेबांनी केलं. साहेबांचा सन्मान संस्थेचे संचालक आदरणीय अतुलजी. यानंतर पुणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे मुख्य कार्यकारी या गोडाऊनला खऱ्या अर्थाने ज्यांनी गती दिली, या गोडाऊनसाठी विनंती करतो की आपण देशमुख साहेबांचा सन्मान करायचा आहे. त्यानंतर आदरणीय बाळा सहकारी बँक मर्यादित जुन्नर विभाग यांचा सन्मान सन्माननीय नंदकुमार सदाशिव पिंगट, संचालक बेल्हा विकास सोसायटी बेल्हा यांना विनंती करतो की आपण कवडे साहेबांचा सन्मान करायचा आहे. यानंतर श्रेणी 1 जुन्नर यांचा सन्मान करायचा आहे. सन्माननीय निलेशजी धोंगडे साहेब, सहाय्यक
आहे आणि MD साहेब, अध्यक्ष साहेब, उपाध्यक्ष साहेब, त्याचबरोबर आमचे सभापती साहेब म्हणजे संजयराव काळे साहेब, हे तसं आमच्या पाठीशी उभेच आहेत. परंतु
अनेक वर्ष ज्यांनी चेअरमन पद भूषवलं आणि बेल्हे या हवेला भैरवनाथ सहकारी दूध संस्था आणि बेल्हे दूध कार्यकारी सोसायटी या दोन्ही संस्थेला 20-20 गुंठे जागा त्यावेळेस कैलासवासी रामदादा बोरचटे यांनी किती विनामूल्य दिली त्याचा हिशोब आपल्या प्रोसिडिंगला लिहिलेला आहे. अतिशय तळमळीने रामदादांनी अनेक वर्ष संस्थेचं चेअरमन पद भूषवत असताना केव्हाही कोणत्याही गोष्टीचं राजकारण केलं नाही आणि दादांनी या ठिकाणी जागा दिली, हे मी सर्व व्यासपीठाला आणि सभासदांना सांगू इच्छितो. आणि अण्णा ते राहून गेलं, प्रास्ताविकामध्ये आदरणीय रामदादा बोरचाटे यांचं नाव घ्यायला पाहिजे, कारण दादांनी जे योगदान या सोसायटीला दिलं ते मी कधी विसरू शकणार नाही. कारण या व्यापारी संकुलाला सुद्धा सभापती साहेब रामदादांचं नाव दिलेलं आहे आणि म्हणून त्याचाही प्रास्ताविकामध्ये थोडासा उल्लेख व्हायला पाहिजे नव्हता. पण मी दादांचा एक कार्यकर्ता म्हणून सहकारामध्ये काम करत असताना ज्यांनी सहकारामध्ये ज्यांचं योगदान असेल त्याचा नक्कीच या ठिकाणी उल्लेख करायला पाहिजे असं मला वाटलं, म्हणून मी तुमची दिलगिरी व्यक्त करतो आणि या ठिकाणी थांबतो.
माझ्या
प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थिती लाभलेले दीपकजी तावरे साहेब सहकार आयुक्त, आपल्या कार्यक्रमाचे अध्यक्ष संजयजी काळे साहेब, जिल्हा बँकेचे अध्यक्ष आदरणीय दुर्गाडे साहेब, उपाध्यक्ष चांदोरे साहेब आणि सर्व व्यासपीठ, आपण सर्वजण उपस्थित झालात आमच्या सोसायटीच्या वतीने. आणि या कार्यक्रमासाठी खरं तर 10:30 वाजल्यापासून सर्व सभासद मंडळी, आजूबाजूच्या सोसायट्यांचे चेअरमन, संचालक, विविध पतसंस्थांचे चेअरमन, संचालक या ठिकाणी उपस्थित झाले. सर्वांचं सोसायटीच्या वतीने मनापासून आभार मानतो आणि कार्यक्रम संपला असं जाहीर करतो. सर्व सभासदांना विनंती आहे, या ठिकाणी स्नेहभोजनाचा कार्यक्रम आपल्या